जनतेने काढला आणि त्यांना रस्त्यावरती आणलाय, त्यांना दाखवून दिलाय की अरे बाबांनो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आज शिवा काशीदांचा आज इथं त्यांनी जे काम केलंय ते आज तुम्हा सगळ्यांना जिवंत देखावा दाखवला जाणार आहे. अरे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत काम करणारे असे असंख्य मावळे होते. ते अठरा पगड जातीचे होते, ते बारा बलुतेदारांचे होते, ते भटक्या विमुक्तांचे होते, ते मायनर ओबीसीचे होते, ते गरीब मराठा समाजातले होते, ते बौद्ध समाजातले होते. अनेक मावळे की ज्यांनी जीवाची पर्वा केली नाही. अरे शिवा काशीदांचं काय उदाहरण आहे. जेव्हा सिद्दी जोहर जेव्हा आला पन्हाळ्याला, पन्हाळ्याला वेढा टाकला, वेढा जरा सुद्धा लूज होत नव्हता. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती होते. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस वाट बघितला, आज ढिला होईल वेढा, उद्या ढिला होईल, पण वेढा ढिला होत नव्हता. त्यांच्यासोबत हजारो सैन्य होता. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे आयडिया असणारे काही कमी लोक नव्हती. आणि मग त्यांनी अफवा पसरवली की छत्रपती शिवाजी महाराज तुमच्याशी बोलण्याला येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अशी बहादर माणसं होती ना, छत्रपती शिवाजी महाराज माघार घेणार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज तुमच्याशी बोलणार, असे वातावरण तयार करायचे आणि पुढची लोक लूज पडायची. त्यांना निरोप दिला की छत्रपती शिवाजी महाराज आता तुमच्याशी बोलणं करायला येणार आहेत. ते सगळे नाचायला लागले. अरे आता शिवाजी महाराज घाबरलेले आहेत, ते आता आपल्याशी बोलायला येत आहेत. ते जरा ढिले ढिले व्हायला लागले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच दिसणारा, हुबेहूब चेहरा असणारा शिवा काशीद नावाचा नाभिक समाजाचा एक निधड्या छातीचा मावळा तो तयार झाला की होय, मी त्या पालखीमध्ये बसतो आणि त्या शत्रूच्या भेटीला जातो. बघा काय जिगर असेल, काय काळीज असेल, काय निष्ठा असेल. शिवा काशीदांना विचारलं की अरे बाबा, आता तू तिथं पुढे गेल्यानंतर तुझा मृत्यू होणार आहे. तो शिवा काशीद काय म्हणतोय, अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मृत्यू येतोय, हे माझ्या जीवनातलं परमभाग्य आहे. की मला महाराज म्हणून जन्माला येता आलं नाही, पण मृत्यू मला येतोय ना. आणि म्हणून हसत हसत शिवा काशीदच्या पालखीमध्ये बसला. पालखी वाजत गाजत इकडं पन्हाळ्याच्या पायथ्याला आली. छत्रपती शिवाजी महाराज आले म्हणून ते सगळे एकदम आनंदात होते. बोलणं करायचं अमुक तमुक. आणि पाठीमागं वेढा ढिला झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना सोबत घेऊन तिथून बाहेर पडले. आणि मग तुम्हाला पुढचा प्रसंग सगळा माहीत आहे. असा वीर शिवा काशीद आज महाराष्ट्राला सगळ्यांना परिचित व्हायला पाहिजे. जीवा महाले महाराष्ट्राला परिचित व्हायला पाहिजे. बहिर्जी नायकांसारखा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा आज या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा या बहिर्जी नायकांचा इतिहास सुद्धा या जगाच्या समोर आला पाहिजे मित्रांनो. आणि म्हणून तुम्ही जे सगळं काम करताय, तुम्ही जे काम हातामध्ये घेतलेलं आहे, गुरुजींनी जे काम हातामध्ये घेतलेलं आहे, ते काम वैयक्तिक कुणाच्या स्वार्थाचं नाही आहे. या देशासाठी, या धर्मासाठी अत्यंत महत्वाचं काम तुम्ही हातामध्ये घेतलं आहे. आम्ही तर धारकरी आहोत. मी रायगडाच्या मोहिमेवरती चार दिवस मानगाव टू रायगड आपल्या सोबत होतो. अनेक माझे सहकारी तिथं असतील. महेश दादा तर दोन तीन मोहिमामध्ये तुमच्या सोबत होते. असंख्य युवा मित्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून तिथे येतात आणि सगळे निर्व्यसनी आहेत. सगळ्यात जास्तीचा आनंद आहे की सगळे निर्व्यसनी आहेत आणि म्हणून हे काम वाढलं पाहिजे, लोकांच्या मध्ये गेलं पाहिजे. आपण ताकदीनं या सगळ्या विषयामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जर आपण लक्ष नाही दिलं तर मित्रांनो, आज आपण पेपरमध्ये वाचतोय, आज आपण टीव्ही वरती बघतोय, तो प्रसंग आपल्या सुद्धा घरी येऊ शकतो हे लक्षात ठेवा. याचं रेड कार्ड आहे. कुठल्या मुलीला टार्गेट करायचं पाच लाख रुपये, कुठल्या मुलीला टार्गेट करायचं चार लाख रुपये, कुठल्या मुलीला टार्गेट करायचं तीन लाख रुपये, हे सगळं ठरलंय. एका एका मुलीच्या पाठीमागं पंचवीस पंचवीस मुलं फेसबुकवरनं, ट्विटरवरनं त्या मुलीला जाळ्यात आणण्याचा प्रयत्न करतायत. मी बोलतोय, तुम्ही असं कसं काय बोलताय? ही वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे. आणि त्यामुळं मुलींना पण माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही कुणाशी मैत्री करताय, तुम्ही कुणाशी बोलताय, तुमच्या मैत्रिणी कोण आहेत याच्यावरती सुद्धा तुमचं बारकाईनं लक्ष असण्याची गरज आहे. अब्दुल कलाम यांचा सारखा राष्ट्रभक्त या देशामध्ये होऊन गेला आणि अटल बिहारी वाजपेयींच्याच काळात या देशाचा राष्ट्रपती पण ते झालेले आहेत. असे जे राष्ट्रभक्त आहेत त्यांना आम्ही मानणारे कार्यकर्ते आहोत. पण तुम्ही आमच्या इथं राहून आमच्या विरोधात भूमिका कोणी घेत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला आपल्याला काही सुद्धा कमीपणा वाटायची गरज नाही. आज काय म्हणतात हे की मोदी, योगी, संघ, गुरुजी हे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दंगली पसरवतायत, हिंदू मुसलमान करतायत. बरं ठीक आहे, तिथं हे करतायत. बांगलादेशमध्ये हिंदू आणि मुसलमान कोण करताय? तिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे का? तिथं गुरुजींचं शिवप्रतिष्ठान आहे का? तिथं योगी मोदी आहेत का? अरे हे बघा ना, हे तुम्ही नीट बघा. पाकिस्तानामध्ये बॉम्ब कोण उडवतोय? तिथं आम्ही आहे. इराकमध्ये, अफगाणिस्तानमध्ये, इराणमध्ये तिथं अशी सारखी फायटिंग सुरू आहे, तिथं सारख्या दंगली सुरू आहेत, तिथं कोण आहे का? हे सगळं मूळ खोलापर्यंत जाऊन तुम्ही आणि आम्ही बघण्याची आवश्यकता आहे. मोदी साहेब आल्यानंतर काय झाला? आपल्या सगळ्या सीमा सुरक्षित झाल्या. चीनची पहिल्यांदा बातमी आली. चीनची बातमी काय आली की भारत आमच्यामध्ये आक्रमण करायला लागलाय. बातमी आहे माझ्या मोबाईलमध्ये, मी तुम्हाला दाखवतो. चीनचा परराष्ट्र मंत्री म्हणतोय की भारत आमच्या जमिनीमध्ये घुसखोरी करतोय, यासाठी मोदीला आपल्याला मतदान दिलेलं आम्हाला अभिमान आहे या गोष्टीसाठी. आज सगळ्या पूर्व भारतातल्या बॉर्डर, सगळ्या बॉर्डरवरती हायवे तयार केले. अरे एखादं जर युद्ध झालं तर एक एक दोन दोन दिवस आपले सैन्य तिथं पोहोचू शकत नव्हते. आज जर युद्ध कुणी पुकारला पाचव्या मिनिटामध्ये आमचं सैन्य दलाचं विमान तिथं पोहोचतंय, असे रस्ते तिथं तयार केलेले आहेत. पाकिस्तानची बॉर्डर सत्तर हजार कोटी रुपये खर्च करून आज तिथं लेसर पद्धतीनं सील केली जाते आहे. यासाठी आपल्याला देशामध्ये असं कणखर नेतृत्व असण्याची आवश्यकता आहे. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, जास्त वेळ घेत नाही, परंतु पलूसमध्ये सगळे जे धारकरी आहेत, धारकरी मुळात कडवा असतो आणि धारकरी हा भडव्या लोकांच्या विरोधामध्ये रात्रंदिवस काम करत असतो, मेहनत घेत असतो. त्यामुळे या सगळ्या कडव्या धारकऱ्यांच्या सोबत आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आहोत. काही मनामध्ये शंका कुशंका घेण्याची कुणी आवश्यकता नाही. मी असा ऑल इन वन आहे, त्या विषयावरती मी नंतर बोलेन. अरे तुम्ही मला इकडे बोलताय तिकडे सगळे ऑल इन वन आहे मी, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. हिंदुत्ववादाच्या विषयामध्ये या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं गरज पडेल तिथं महेश दादा, मी, नितेश राणे आम्ही तिघं तिथं पोहोचणार. आता नितेश राव मंत्री झालेले आहेत, त्यांना थोड्या मर्यादा येतील, पण महेश दादा आणि मी मोकळा आहे. महेश दादा अजिबात नाराज होऊ नका. आमची आई म्हणते पोरगं जन्माला आलं का सटवी तिच्या कपाळावरती सगळं लिहिते, आणि सटवीनं तुमच्या सुद्धा कपाळावरती लिहिला असेल. चौदा वर्षाचा वनवास जरी असला आणि सटवीनं जर लिहिला असेल राजकीय योग, तर तुम्ही राजा बनणार. आज बनाल किंवा उद्या बनाल, तुम्ही अजिबात चिंता करू नका,
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
अजिबात काळजी करायची नाही. राजा तर एक वेळ बनणारच आहात तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून आहे. महेश दादासारखा एक सच्चा दिल माणूस, माझे मित्र फार कमी आहेत राज्यामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि महेश दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, जवळचे सहकारी आहेत, भला माणूस आहे, दिसायला एकदम पैलवान गडी आहे, दिसताना एकदम रागीट दिसतोय पण एकदम कोमल माणूस आहे आणि हिंदुत्वासाठी रात्रंदिवस मेहनत घेणारा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे. आणि पिंपरी चिंचवड त्यांचा मतदारसंघ असल्यामुळे भोसरी देशातल्या कानाकोपऱ्यातली पोरं हे पिंपरी चिंचवडमध्ये आहेत, त्यामुळं त्यांना आपला हक्काचा माणूस वाटतो महेश दादा. आणि त्यामुळं आता दादा तुम्ही राज्यभर फिरलं पाहिजे, तुमच्या गाडीला एकदम जोरात चांगल्या गाड्या आहेत, त्या बिनधास्त तुम्ही सगळीकडे आलं पाहिजे. आता गावातली सगळी पोरं तुम्हाला भेटतायत, आता बोरगावची पोरं आले, दादा म्हणले तुम्ही घरी यायलाच लागतंय. सगळ्या गावागावातली पोरं आलेत की दादा तुम्ही आमच्या गावाला चला. हे फार कमी लोकांना मिळतं. तुमच्या पुण्यातले दुसरे आमदार इथं आणले तर कुणी ओळखायचं नाही हे आमदार आहेत म्हणून. नाही नाही, वस्तुस्थिती आहे, मी कुणाला टीका म्हणत नाही, माझे बरेच मित्र आहेत, पण ओळख नाही अशा लोकांची. पण तुम्हाला आज महाराष्ट्रातली सगळी लोक ओळख.
साहेब, तुम्ही सगळ्या लोकांना तिथं कामही दिलंय आणि आज तुम्ही हिंदुत्वासाठी राज्यभर काम करताय. आणखी ताकदीनं आपण सगळेजण पुढं काम करू. गुरुजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या ताकदीनं काम सुरू आहे आणि ते काम आपल्याला अखंड चालू ठेवायचं आहे, ते काम पुढे घेऊन जायचं आहे. जेव्हा बघितलं मोदी साहेब आले, पहिल्यांदा गुरुजींना भेटले सांगलीमध्ये, फडणवीस साहेब आले गुरुजींना भेटतात, मुख्यमंत्री साहेब आले गुरुजींना भेटतात. त्यांचं काम आहे, त्यांच्यावरती टीका टिप्पणी होत राहते, परंतु त्यांचं जे काम आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, छत्रपती धर्मवीर राजे संभाजी राजांचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, हे काम आपल्याला पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्वाचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चामध्ये पश्चात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं आणि त्यांच्या जयंतीचं हे तीनशेवं वर्ष आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे तीनशेवं वर्ष हे मोठ्या प्रमाणात साजरं केलं जात आहे. आपल्या राज्य सरकारनं पंच्याहत्तर कोटी रुपये या कामासाठी राखीव ठेवलेले आहेत. अहिल्यादेवींनी या देशामध्ये हिंदू धर्मासाठी फार मोठं काम केलंय, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी काम केलंय. जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती आक्रमण झाली तेव्हा तेव्हा संरक्षणाचा पदर हा हिंदू धर्मावरती पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी धरला आहे. हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार या देशातल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेला आहे. असं हे सगळं जे काम आहे ते आपण सगळे काम पुढे घेऊन जाऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो. आणि महेश दादांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला हा पुरस्कार दिलाय धारकऱ्यांनी, हा मोठा पुरस्कार आहे आणि तुमची आता जबाबदारी पण वाढलेली आहे. जिथं धारकरी बोलवेल तिथं तर तुम्हाला जावंच लागेल. आता आता तुम्हाला अजिबात टाळता येणार नाही. तुम्ही आधीच टाळत नाही, कारण हे कोणाला पण देत नाहीत हो. हे पण गडी असे साधे सुधे नाही, हे असं दुर्बीण लावून बघतेत प्रत्येकाकडं, प्रत्येकाकडे हे शंकेनं बघतात, लगेच विश्वास टाकत नाही. हे असे सगळे गडी आहेत आणि या गड्याने तुम्हाला पुरस्कार दिलाय, त्या पुरस्काराबद्दल मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुमच्या हातून महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं काम घडणार आहे याचा मला शंभर टक्के विश्वास आहे आणि ते चांगल्या पद्धतीनं घडावं अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तुम्हाही सर्वांना शुभेच्छा देतो की आज हिंदू धर्माच्या कामासाठी इतक्या मोठ्या संख्येनं, ते पण पलूसमध्ये मताचं राजकारण असतं तर लोक गोळा होतात, पण आज या इतक्या चांगल्या कामासाठी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला. महिलांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, महिलांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की त्या इतक्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुण्यश्लोक छत्रपती.